तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जर तुम्ही यूट्यूबचं थंबनेल बघूनच व्हिडिओ बघायला आला असाल तर मित्रांनो तुम्हाला आता समजलं असेल की आपला हा व्हिडिओ कशा संबंधित आहे. तर पटापट आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी यूट्यूब या क्षेत्रात येऊन मला जवळपास आता तिसरं वर्ष चालू आहे. तर मी 2023ला माझा चॅनल चालू केला होता. तर माझ्या चॅनलची सुरुवात अशी चांगली प्रकारे झाली नव्हती. तर मी पहिलाच व्हिडिओ मासे पकडण्याचा अपलोड केला होता. दुसरा व्हिडिओ सड्यावरचे खेकडे पकडण्याचा अपलोड केला होता. तर सड्यावरच्या खेकड्यांना बरेच व्ह्यूज होते, पण त्यांनी जास्त मला सबस्क्रायबर मिळवून दिले नव्हते. तर सड्यावरच्या खेकड्यांना जवळपास 25,000 व्ह्यूज होते आणि सबस्क्रायबर जवळपास त्यांनी 200-250 इथपर्यंत रेंजमध्येच मिळवून दिले होते. तर मित्रांनो, मला पण वाटायचं की माझा चॅनल माझा ग्रो होणार नाही. मी तेव्हा नवीन नवीनच होतो यूट्यूबवरती, मला काय एवढी माहिती नव्हती यूट्यूबची आणि पैसा मिळवण्याच्या हेतूने मी कधीच माझा चॅनल सुरू केला नव्हता. मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून, खास करून तेजा गुरव आहे, तर त्याचे मी जास्त व्हिडिओ पाहत होतो. तर मला असं माहीत नव्हतं की यूट्यूबकडून मला पैसे मिळू शकतात, यूट्यूबकडून पैसे मिळतात, यातून मी कधीच सुरुवात केली नव्हती. तर मी तेजा गुरवचे व्हिडिओ पाहायचो आणि त्याची व्हिडिओ बघून मला जी प्रेरणा मिळाली त्यापासून मी यूट्यूब सुरू केलं. आई आणि मांजराचं नातं ही शॉर्ट टाकली होती, तर त्याला 22 लाख व्ह्यूज आहेत आणि 24,000 लाईक आहेत. तर मी ती शॉर्ट टाकली होती, तर त्या व्हिडिओने मला बऱ्यापैकी सपोर्ट केला. 90 व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत, तर शॉर्ट धरूनच. तर मित्रांनो, यूट्यूब असे क्षेत्र आहे की ज्यामधून चांगल्या प्रकारे आपल्याला इन्कम मिळवता येईल. तर मला सुद्धा वाटायचं की मला 1000 माझा सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण होणार नाही. तर मे महिन्यामध्येच माझा 1000चा टप्पा आणि 4000चा वॉच टाईम पूर्ण झाला होता. मित्रांनो, यूट्यूब हे असं क्षेत्र आहे की त्यामधून आपल्याला चांगली मेहनत करून चांगले इन्कम कमवता येते. कुठलेही क्षेत्र असू द्या, त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मेहनत करावीच लागते, तरच आपल्याला फळही चांगल्या प्रकारे मिळते. तर मित्रांनो, या क्षेत्रात उतरायचं म्हणजे पहिले एक गोष्ट म्हणजे आपल्याला पहिली लाज नको. लोकं काय बोलतील याचा आपल्याला सर्वात प्रथम विचार येतो. तर मला सुद्धा वाटायचं लोकं काय बोलतील. अजूनपर्यंत लोकं बोलतात की तुला यामधून काय काय मिळतं, तू गपचूप मुंबईला जा, इथे काय राहिलास गावामध्ये. तर मित्रांनो, अजून मी गावातच आहे आणि शेतकामच करून मी आतापर्यंत यूट्यूब करतोय. तर मित्रांनो, यूट्यूबसाठी माझ्या घरच्यांकडून मला खूप सपोर्ट आहे आणि एवढा सपोर्ट ना मला फार पुरेसा आहे. तर आतापर्यंत सपोर्ट करत आलात तसंच पुढेपर्यंत मला खूप खूप सपोर्ट करत राहा, एवढंच मी माझ्या फॅमिलीला पण बोलतो. तर मित्रांनो, लोकं म्हणत असतील यूट्यूबवर काय सोपं असेल यूट्यूब, आज व्हिडिओ बनवला की उद्या चॅनलवरती अपलोड केला, तर त्यामागची मेहनत आहे ना ती यूट्यूबवरती कार्यरत आहे त्यांनाच माहिती असेल, यूट्यूब क्रिएटरांना. तर मित्रांनो, असा कॅमेरा समोर आला ना तरी आपल्याला हातपाय आपले थरथरतात, आपण काय बोलू, काय आपल्याला बोलायला पाहिजे. एकदा तुम्ही सुद्धा करून बघा. तर सांगायची गोष्ट एवढीच की आपल्याला दिवसभर उन्हातान्हात व्हिडिओ बनवायचा आणि रात्रंदिवस डोळे काढून ती एडिटिंग करायची आणि नंतर दुसऱ्या दिवशी पण आपल्याला खूप प्रोसेस आहेत व्हिडिओ टाकण्याच्या अगोदर, त्यामागे टॅग्स, हॅशटॅग, वेगवेगळी काही ना काही माहिती पण भरायची असते. नंतर ती माहिती भरून झाल्यावरती नंतर आपला व्हिडिओ अपलोड होतो. जेवढं मित्रांनो हसायला सोपं आहे ना तेवढं करायला खूप अवघड आहे. तर असो, आता जास्त आपण बोलण्याकडे वळूया नको आणि आपला आता टॉपिकवरती येऊया. आता ह्या महिन्यामध्येच मला 2 व्हिडिओ माझे असे चांगले प्रकारे गेले ती त्यांना 40,000पर्यंत व्ह्यूज मिळाले. ते तुम्हाला आता त्याची जी काही डॉलर वगैरे काय मिळाले आहेत, त्याची अर्निंग आहे ती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, जेवढे आपल्याला व्ह्यूज जास्त मिळतील ना तेवढी आपली अर्निंग जास्त, आणि जेवढी व्ह्यूज आपल्याला कमी मिळतील तेवढी आपली अर्निंग कमी. 10,000 हे नॉर्मलच झाले, तर 10,000ला जास्त डॉलर मिळणार नाही, तर 10,000ला जास्तीत जास्त 2-3 असे डॉलर मिळतात. मला तर एवढेच मिळाले आहेत. तर मित्रांनो, चॅनल मॉनिटायझिंग नंतर 10K व्ह्यूजच्या वरती माझे फक्त असे 3 व्हिडिओ आहेत. म्हणजे आता 17 तारखेला सप्टेंबरच्या मी काकडीचा व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्याला 40,000 व्ह्यूज आहेत. तर 1 सप्टेंबरला मी एक व्हिडिओ अपलोड केला होता पिंजऱ्याचा, म्हणजे ट्रॅप लावून खेकडे पकडले होते, तर त्याला पण 40,000 व्ह्यूज आहेत. तर त्याची तुम्हाला अर्निंगसुद्धा सांगतो. आणि जुलै महिन्यामध्ये एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो अळंबीचा व्हिडिओ आहे, तर त्याला 18,000 व्ह्यूज आहेत, तर त्याचीसुद्धा तुम्हाला अर्निंग दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आता टॉपिककडे वळू. आता जे जे मी व्हिडिओ टाकले त्यामध्ये मला किती किती डॉलर मिळाले ते तुम्हाला सांगतो, म्हणजे व्हिडिओ मागची जी अर्निंग आहे ती तुम्हाला सांगतो. तर आता यूट्यूब स्टुडिओ आपला ओपन केला आहे, तर आपल्याला हे बघा एकंदरीत 4099 सबस्क्रायबर आहेत आणि हे चॅनल अनालिटिक्स दिलेलं आहे. तर याचे व्ह्यूज 1.1 लाख, म्हणजे लास्ट 28 डे ह्या महिन्याचे हे व्ह्यूज आहेत. या मागील एक महिन्याचे इथे चॅनल अनालिटिक्समध्ये व्ह्यूज दाखवतात लास्ट 28 डेज. तर ह्या सप्टेंबर महिन्याचे हे सगळे चॅनल आहे अनालिटिक्स. तर यामध्ये मला 1.1 लाख व्ह्यूज आलेत, 5.7K watch time, म्हणजे आपला हवर्स कंप्लीट झाले आहेत वॉच टाईम प्रत्येक जे माझे व्हिडिओ टाकले त्यामागे. आपल्याला 515 सबस्क्रायबर वाढले आहेत आणि $41.30 हा आपला रेव्हेन्यू आहे या महिन्याचा. तर आता बघा, हे बघा, हे माझं बागेमध्ये गेलो काकड्या शोधायला हा व्हिडिओ आहे ना.
तर हा माझा व्हिडिओ बघा, बागेमध्ये गेलो काकड्या शोधायला. तर इथे आपण क्लिक करूया, किती त्याला त्याचं जे चॅनलचं रेव्हेन्यू वगैरे आहे ते तुम्हाला दाखवेल. तर हे बघा, 40,358 व्ह्यूज आहेत आणि 40.3K आणि त्याचा वॉच टाईम आहे 2.7K. 213 subscriber त्या व्हिडिओने मला मिळवून दिले आणि ह्या व्हिडिओमागे मला $24.24 मिळाले. तर हे आहे 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरचं हे रेव्हेन्यू आहे. तर मला 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरमध्ये एवढे मला अर्निंग मिळाली. तर त्यामध्ये माझे जवळपास 400 व्ह्यूज होते. नंतर जेव्हा रात्र गेली तेव्हा एक दिवस माझा जेव्हा पूर्ण झाला तेव्हा मला जवळपास ना 2.2Kपर्यंत व्ह्यूज होते, 2.2K. तर नंतर दुसऱ्या दिवशी 18K झाले. म्हणजे विचार करा व्ह्यूज कुठून कुठपर्यंत जाऊ शकतात. माझ्या दुसऱ्या दिवशीच 18K म्हणजे विचार करा 5K कुठे राहिले आणि 18K म्हणजे 13K माझ्या दुसऱ्या दिवशी झाले. आणि मित्रांनो तिसऱ्या दिवशी माझे 30,000 व्ह्यूज झाले आणि नंतर चौथ्या दिवशी जवळपास 36,000च व्ह्यूज झाले आणि पाचव्या दिवशी डायरेक्ट ही 40,000. तर नंतर नंतर थोडे थोडे स्लो होत गेले. तर मित्रांनो मला तर वाटते की जेवढं आपण लॉंग व्हिडिओ टाकू तेवढे आपल्याला ॲड जास्त लागतील, म्हणजे 8 मिनिटाच्या व्हिडिओला कमी ॲड्स. आणि हा माझा व्हिडिओ होता, ह्या काकड्याचा व्हिडिओ होता तो 18 मिनिटाचा होता आणि त्याला लवकर म्हणजे कमी दिवसातच जास्त व्ह्यूज मिळाले. मला तर वाटते जेवढे कमी दिवसात जास्त व्ह्यूज मिळतील तेवढे आपली अर्निंग पण जास्त, डॉलर पण आपल्याला जास्त मिळणार असं मला तर वाटते. तुम्हीच विचार करा. आता हे तुम्हाला $24.24 5 दिवसामध्ये मला $24.24 मिळाले. तर मित्रांनो व्हिडिओ परफॉर्मन्स बघूया. तर डॉलर 24.24 रेव्हेन्यू आहे, व्ह्यूज आहेत 36.6K. आणि हे बघा रेव्हेन्यू पर 1K views dollar 0.66 म्हणजे जवळपास 60 रुपये दर म्हणजे 55 रुपये तरी मिळाले मला एक के व्ह्यूज मागे. तर मित्रांनो जेवढे आपण लॉंग व्हिडिओ बनवू म्हणजे 18-20 मिनिटाचे तेवढे आपल्याला जेवढे मोठे जास्त व्हिडिओ तेवढे जास्त ॲड आणि जेवढे कमी मिनिटाचे व्हिडिओ तेवढे आपल्याला कमी डॉलर मिळणार असं यूट्यूबच सांगतंय. 36K व्ह्यूजला जवळपास $25 मिळाले म्हणजे जवळपास 2140 रुपये मला यामधून मिळाले. आणि तुम्हाला दुसरं एक उदाहरण दाखवतो. आता हा माझा दुसरा व्हिडिओ आहे, व्हाळामध्ये पिंजरा ट्रॅप लावून खेकडे पकडले. तर याचा आता व्हिडिओ परफॉर्मन्स बघूया. 20 दिवस झाले त्याला टाकून, बघूया. 43.8K views, watch time झाला आहे 2.1K म्हणजे 2100 तास पूर्ण झाले आपल्याला, 222 सबस्क्रायबर आणि डॉलर बघा या व्हिडिओला मित्रांनो किती कमी डॉलर पडले बघा, 14.32. आता तुम्ही म्हणाल मागच्या 36,000 व्ह्यूजला तुला $25 पडले आणि या 43,000 म्हणजे त्याच्याहून अधिक आहेत, 43,871 व्ह्यूजला एवढे कमी डॉलर कसे मिळाले? मित्रांनो एकतर सांगायचं झालं ना, हा सुद्धा माझा व्हिडिओ 18 मिनिटाचाच आहे, 17.6 मिनिटे, तर जवळपास 18 मिनिटाच धरा. तर याला कमी व्ह्यूज कशी मिळाली? जेव्हा मित्रांनो हा व्हिडिओ अपलोड केला होता ना, तेव्हा पहिल्या दिवसापासून ते 9 दिवसापर्यंत मला व्ह्यूज 8,000च होते, म्हणजे खूप हळूहळू चालला होता व्हिडिओ, म्हणजे डॉलर पण तेव्हा जास्त नव्हते. आणि जेव्हा 9 दिवस पूर्ण झाले, 10-11 दिवसानंतर हळूहळू व्ह्यूज वाढत गेले आणि तेच व्ह्यूज जाऊन 2 आठवड्यामध्ये माझे आता हे 40K झाले. तर मित्रांनो तुम्ही बोललो ना, जेवढ्या कमी दिवसात चांगले व्ह्यूज मिळतील तेवढं आपलं RPMसुद्धा जास्त आणि आपल्याला डॉलरसुद्धा जास्त मिळणार. ह्याचं कसं झालं, पहिले 10 दिवस खूप स्लो चालत गेला, नंतर 10 दिवसानंतर वाढत गेला, 10 दिवसानंतर मला जवळजवळ 30,000 व्ह्यूज मिळाले, त्यामुळे याला खूप कमी डॉलर मिळाले आणि याचं रेव्हेन्यू पूर्ण कमी आहे, लो आहे. हे बघा, तुम्हाला आता याचा रेव्हेन्यू दाखवतो. तर याला $14.32 मिळाले आहेत आणि व्हिडिओ परफॉर्मन्स बघा, $14.32, व्ह्यूज आहेत 41.7K आणि पर 1K views RPM दाखवतोय हा, RPM पर 1K views 0.34. म्हणजेच माझ्या ते काकडीची व्हिडिओ टाकली होती त्याला पर के व्ह्यूज मागे $0.66 होते आणि या व्हिडिओला $0.34 आहेत 1K views मागे. म्हणजे विचार करा, जेवढे आपले लवकरात लवकर व्हिडिओ ट्रेंडिंगला जाईल तेवढे आपल्याला डॉलरसुद्धा चांगले मिळतील आणि जेवढी आपली व्हिडिओ लो जाईल हळूहळू हळूहळू एक महिन्यामध्ये 40,000 तेवढे आपल्याला डॉलरसुद्धा कमी आपलं ते मग त्यामागचं RPMसुद्धा खूप लो असतं आहे. म्हणजे मित्रांनो मी आता कम्पॅरिझन केलं आहे, म्हणजे एक व्हिडिओ माझा 2 आठवड्याचा सेमच व्ह्यूज, एक 2 आठवड्याचा टाकलेला व्हिडिओ आहे आणि हा एक 4 दिवसाचा सेम व्ह्यूज पण डॉलरमध्ये थोडा फरक. हा मित्रांनो त्यामागचा सांगण्यामागचा उद्देश, जेवढे आपली कमी दिवसात जास्त ट्रेंडिंगला जाईल तेवढे आपल्याला RPM जास्त, 1K व्ह्यूजमध्ये आपल्याला जास्त डॉलर मिळतील, आपल्याला पैसेसुद्धा जास्त मिळतील आणि आपले जेवढी व्हिडिओ स्लो जाईल लो आपल्याला डॉलर कमी. एक माझी ही बघा आता एक हे बघा, बागेमध्ये कलमांना खत टाकताना दिसली अळंबी, तर ही माझी एक व्हिडिओ आहे. तर याला आता ओपन केलं आहे, व्हिडिओ परफॉर्मन्समध्ये जाऊया. याला 68 दिवस झाले टाकून ना, 68 दिवस. तर याचा व्हिडिओ परफॉर्मन्स बघूया काय आहे तो. 19,111 व्ह्यूज आहेत, 88 सबस्क्रायबर आणि $10.84 आपला रेव्हेन्यू आहे. तर हे बघा 15 जुलै ते 22 सप्टेंबर.
तर याचा आता रेव्हेन्यू चेक करूया. $10.84 मिळालेले आपल्याला यामधून. व्हिडिओ परफॉर्मन्स बघायला गेलो तर डॉलर 10.84 मिळालेले आहेत. व्ह्यूज आहेत 19K. Revenue पर 1K. आता सांगण्यामागचा हाच उद्देश, रेव्हेन्यू पर 1K views $0.57. तर मित्रांनो, ह्याला आता मला $10.84 आहेत. पर 1K views RPM $0.57, म्हणजे $1 पूर्ण नाही, अर्धापेक्षा जरा जास्तच आहे डॉलर. म्हणजे 40 रुपये धरा, 0.57ला 40-50 रुपये. तर तुम्ही याला म्हणणार 18 मिनिटाचा सुद्धा व्हिडिओ 18,000 व्ह्यूज आहेत, म्हणजे ते 40,000 व्ह्यूजच्या निमपटच आहेत. तर याला जास्त डॉलर कसे झाले? तर मित्रांनो, मगाशी बोललो ना तुम्हाला, जेवढ्या कमी दिवसात व्हिडिओ ट्रेंडिंगला जाईल तेवढे आपल्याला डॉलरसुद्धा जास्त मिळतील आणि जेवढी आपली जास्त मिनिटाची व्हिडिओ तेवढे आपल्याला जास्त ॲड लागतात आणि जेवढे आपल्याला जास्त ॲड लागतील तेवढे आपल्याला डॉलरसुद्धा चांगलेच बनते. तर हा माझा व्हिडिओ जेव्हा मी अपलोड केला तर पहिल्या दिवशी जवळपास 1K views होते, म्हणजे पहिल्या 10 तासामध्ये खूप स्लो 400 व्ह्यूज असेच होते. नंतर थोड्या थोड्या 4 दिवसात माझे जवळपास 18K views याला कंप्लीट झाले. तर कमी दिवसात माझे 18,000 व्ह्यूज कंप्लीट झाले, त्यामुळे माझ्या या व्हिडिओला पण जास्त डॉलर मिळाले. तर सांगण्यामागचा एकच उद्देश की जेवढे आपल्याला जास्त मिनिटाचे व्हिडिओ जास्त ॲड लागणार आणि आपल्याला अर्निंगसुद्धा जास्त मिळणार. कमी मिनिटाचे व्हिडिओ कमी ॲड्स लागणार आणि आपल्याला अर्निंगसुद्धा कमी मिळणार. तुम्हाला 3 व्हिडिओ दाखवले मी, तिन्ही व्हिडिओ कंपॅरिझन केलं आहे. तिन्ही व्हिडिओमध्ये सेम नाही पण थोडा थोडा फरक होता, ते तुम्हाला पूर्णपणे सांगितलं आहे. तर बाकीचे पण व्हिडिओ आहेत पण त्याला 10K पेक्षा कमी व्ह्यूज आहेत, तर त्याला तुम्ही समजून जा त्याला किती डॉलर मिळाले असतील. हे तुम्हाला दाखवलं की 18-40,000 व्ह्यूजला किती मिळतात, तर त्या मानाने तुम्ही समजून जा की याला किती मिळाले असतील. जेवढे आपल्याला जास्त व्ह्यूज मिळवता येतील तेवढे आपण बघा, प्रयत्न करा. थंबनेल म्हणजे आपण जे व्हिडिओ बघतो तर जेव्हा आपण यूट्यूब ओपन करतो ते समोरचं तुम्हाला चित्र दिसते, त्याला थंबनेल म्हणतात. तर मित्रांनो, थंबनेल आकर्षक करा. जेवढे आपले थंबनेल आकर्षक तेवढे तुमचं जे ऑडियन्स असते ते पटकन तुमचे व्हिडिओ पाहतील आणि आपल्याला व्ह्यूज पण जास्त मिळवता येतील. बाकी असे खूप व्हिडिओ आहेत त्याला जास्त व्ह्यूज नाहीत, त्यामुळे तुम्हाला ते त्याचे अर्निंग दाखवत नाही. $1 $2 10K व्ह्यूजला असे मिळालेले आहेत, तर त्याला मला जास्त डॉलर मिळाले नाही. तर असो मित्रांनो, असाच मला सपोर्ट करत राहा. आता यूट्यूबकडून आपलं आता फर्स्ट पेमेंटसुद्धा येईल. आता आपले तर जवळजवळ स्टुडिओवरती 70 अधिक डॉलर झालेले आहेत, तर आपल्याला 20-25 डॉलरच कमावणं बाकी आहे. ते लवकरात लवकर पूर्ण हो असा मला आशीर्वाद द्या, तुमचा असा सपोर्ट राहू द्या. तर मित्रांनो असो, आता जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओच्या एंडकडे वळूया. तर आतापर्यंत मी जे यूट्यूबकडून जे काय मिळतं, अजून मला काय जास्त मिळालं नाही, पण यूट्यूब काय काय जे आपल्याला देतं ते तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा आणि चॅनलला आला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद.